शिवसेनेमध्ये दोन तुकडे झाले असतील, राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले असतील, हे सगळे मोदीच्या आशीर्वादानं, मोदीच्या निर्णयामुळं, त्यांच्या संमतीमुळं, त्यांच्या अप्रुव्हलमुळे झालेलं आहे, न कळत झालेलं नाही. एका बाजूला अजित पवारांच्यावर आरोप करता तुम्ही की सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा, पंचवीस हजार कोटीचा राज्य सरकारी बँकेचा मनी लॉन्ड्रिंगचा घोटाळा, आणि लगेच पुढच्या आठवड्यामध्ये त्यांना उपमुख्यमंत्री करता. मग सफाई केली, निर्माण स्वच्छ धुवून टाकलं त्याला. त्यामुळे हा सगळा भ्रष्टाचार नरेंद्र मोदी करतायत आणि या भ्रष्टाचाराला तोंड देण्याकरता आपल्याला हे सरकार घालवायचे. आणि शेवटचा आणि आखरी मुद्दा, आईन बचाव, संविधान बचाव, सेव्ह the constitution, आपली राज्यघटना वाचवा. ज्या राज्यघटनेने तुम्हाला आम्हाला, अगदी तुम्ही लक्षात ठेवा, बहुजन समाजाचे आम्ही इथे बसलेलो सगळे, तुम्ही तुम्ही माणसं मराठा समाजाचे आज मोठ्या पदावर दिसतात. स्वातंत्र्यापूर्वी संविधान येण्यापूर्वी काय परिस्थिती आपली होती, शिक्षणाची परिस्थिती काय होती, सरकारी नोकऱ्यामध्ये कुठं वाव होता का? राज्यघटनेचा फायदा फक्त आंबेडकरी जनतेला मिळाला असं नाही, अल्पसंख्याकांना मिळाला असं नाही, आम्हा सगळ्यांना मिळालाय, भारतातील जनतेला मिळालाय. हाच देश हजार वर्षे पारतंत्र्यात होता, कारण तुमची त्या ठिकाणी समाज व्यवस्था, राज्यव्यवस्था ही वर्ण वर्ण व्यवस्थेवर आधारित होती. कुणी लढाई करायची, कुणी पोथी वाचायची, कुणी व्यापार करायचा. एवढा मोठा खंडप्राय देश असून आपण आपलं संरक्षण करू शकलो नाही. पण एकदा स्वातंत्र्य मिळालं, एकदा आपण संविधान राज्यघटना डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला दिली, सगळ्यांना समान वागणूक मिळाली, सगळ्यांना समान अधिकार. बघता बघता गेल्या सत्तर ऐंशी वर्षामध्ये आज भारत महाशक्ती म्हणून पुढे आलेला आहे. पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था निर्माण झाली. तिसऱ्या वर गेलो असतो तर मोदींनी नीट व्यवस्था संचालन केली असती. तर कशामुळे झालं? ही जादू आहे राज्यघटनेमुळे, त्यामुळे प्रत्येक नागरिकाला समान अधिकार. ती राज्यघटना हटवायची आहे, ती राज्यघटना मोडून टाकायची आहे, पुन्हा मनुस्मृतीवर आधारित, वर्णाश्रमावर आधारित राज्यघटना आणायची. काय मोदी बोलतायत? समाजामध्ये विष कालवतायत, मुस्लिम समाजाबद्दल काय बोलतायत? आज वीस कोटी लोकसंख्या असलेला मुस्लिम समाज भाऊ भाऊ म्हणून इतके वर्ष आम्ही पुन्हा गोविंद आणलो. आता तुम्ही म्हणता की नाही हे दुय्यम नागरिक आहेत, कधी कधी म्हणतात पाकिस्तान चालले जाऊ. हे प्रत्येक ज्या ठिकाणी नम्र विनंती कराल तो प्रत्येक नागरिकाला ही निवडणूक हातात घ्यावी लागेल. कुणी मला बोलवायला आलं नाही, मला उमेदवार भेटले नाहीत, मला सुभाष काका भेटले नाहीत, हे चालणार नाही. सगळ्यांनी आपली निवडणूक हातात घ्या. उलट माझी तर विनंती आहे की इथं अल्पसंख्याक बंधू इथं बसले आहेत, तुम्ही एका एका हिंदू कुटुंबाला दोघांना हातात धरून तुम्ही मतदान घेऊन जावा. रात्री कोणी हाताला शाई लावायला येईल, पैसे घेऊन अजिबात त्याला येऊ नका. लगेच निवडणूक आयोगाकडे ऑनलाईन तक्रार करता येते आपल्याला.
या ऐतिहासिक निवडणुकीला पाटणला पवारसाहेबांची सभा झाली. या वयामध्ये देखील ते फक्त एकाच उद्देशाने फिरतायत की या भूमीमध्ये, या मातीमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीमुळे फुले शाहू आंबेडकरांचा विचार गाडला नाही, गायब झाला नाही. इथं सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये अजून कधीही जातीवादी विचाराला आपण थारा दिला नाही. विधानसभेत झाला घोटाळा झाला, तो आपल्याला दुरुस्त करायचा आहे. आज कुठलेही पाशवी ताकदीचा वापर करून आपल्याला मोडायचा प्रयत्न करतील, पण तुम्ही जर ताठ राहिला तर आपली ही निवडणुकीतला विजय पक्का आहे. त्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराला दोन पक्षाची आघाडी होती मागच्या वेळेला, श्रीनिवास पाटलांनी नऊ
क्या कम बना दिया. हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, हर एक को एक दूसरे के जख्म का मरहम बना दिया. और एक ही न भूले काबिल, इसीलिए दो नदियों का कराड में संगम बना दिया.
या ठिकाणी shashikantshinde साहेब हे उमेदवार फक्त नाही तर आम्ही सगळे उमेदवार आहोत. याच भावनेतून युवा पिढीने हे इलेक्शन हातात घेतलं पाहिजे. दारोदारी जाऊन, घरोघरी जाऊन हे चिन्ह आपण या ठिकाणी पोहोचवूयात आणि लोकशाही बळकट करण्यासाठी शरद पवार साहेब असतील, आमदार बाळासाहेब पाटील असतील, आमचे पृथ्वीराज बाबा चव्हाण आहेत, या सगळ्यांच्या पाठीशी आपण ठामपणे एकत्रितपणे उभं राहूयात, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो.